CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मंदाकिनी पुजारी यांना जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर. जय मल्हार हायस्कूल जांबूत विद्यालयाच्या पर्यवेक्षिका तसंच क्रीडा व सांस्कृतिक विभाग प्रमुख मंदाकिनी दत्तात्रय पुजारी यांना महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांच्यातर्फे दिला जाणारा जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आदर्श शिक्षिका मंदाकिनी पुजारी यांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. जांबूत ग्रामस्थांकडून मंदाकिनी पुजारी यांचे कौतुक केले जात आहे. विद्यादालनाचे काम करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान व्हावा या हेतूने महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांच्यातर्फे दिला जाणारा जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार सन दोन हजार चोवीस एकोणतीस सप्टेंबर रोजी करण्यात येणार आहे. शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या अंगीकृत कामाला प्रोत्साहन देण्यासाठी तसंच त्यांच्या गुणांचा यथोचित सन्मान करण्याच्या उद्देशाने दरवर्षी शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात येतात. एक उत्तम विद्यार्थी घडवणे हे शिक्षकांचे काम आहे. त्यांचे उज्ज्वल भविष्य ही शिक्षकांच्या कार्याची पोच पावती आहे. विशेष मुलांचं शिक्षक याच भावनेतून मुलांना शिकवित असल्याने त्यांचे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. पुरस्कार जाहीर झाल्यामुळे मंदाकिनी पुजारी यांचे जांबूतमधील ग्रामस्थांकडून अभिनंदन केले जात आहे. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य वासुदेव जोरी, माजी सरपंच जयश्री जगताप, ग्रामपंचायत सदस्य राहुल जगताप, ग्रामपंचायत सदस्य गोरक्ष गाजरे, सीताराम म्हस्के, बाळासाहेब पठारे, पंढरीनाथ गाजरे, बाळासाहेब बदर, कारभारी थोरात, शरद पळसकर, आनंद जगताप, आनंद शिंदे, युवराज पळसकर, दिलीप खुपटे, संजय गुरव, विष्णू राऊत, विकास डफळ, रवी म्हस्के, भानुदास पळसकर, शिवाजी बदर, उमेश राऊत व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे, जांभूत.